तुम्ही वेस्टर्न एज्युकेशन घ्या, इकॉनॉमी, पॉलिटी वगैरे हे शिका, म्हणून तुमचा धर्म सोडणे दॅट किंवा तुमच्या अध्यात्माबद्दल, समाजाबद्दल कॉन्फिडन्स अस न असणे. त्याचं एक थोडक्यात शिवाजी महाराजांचं एक वाक्य आहे, सर्व धर्म सहिष्णुता म्हणजे स्वधर्माबद्दल अनास्था नव्हे. तुम्ही दुसऱ्या धर्माचा रिस्पेक्ट करता, आदर करता, तर डझंट मीन की तुम्ही तुमच्या धर्माला निगेटिव्हली बघितलं पाहिजे, तर त्यात काहीतरी चूक आहे. चूक असेल तर बदला. आता महात्मा फुलेंना पण मिशनरी ऍक्टिव्हिटी जेव्हा आल्या, बरेच लोकांचं चाल हे होतं की त्यांच्या घरच्यांना पण वाटायचं की महात्मा फुले धर्म सोडून ख्रिश्चन होणार आहेत का काय. तेव्हा त्यांनी क्लिअर सांगितलं की माझ्या धर्मात काही चुकीच्या गोष्टी असतील ते बदलणे माझं काम आहे, पण पळून जाणे दुसरीकडं that is not काय म्हणतात माझं काम. आणि त्यामुळे मी हिंदू धर्म जो आहे तो इथूनच आतूनच बदलणार, सोडून जाणार नाही. आणि सो महात्मा फुले रिफॉर्मिस्ट आणि विवेकानंद रिवायले, चुकीच्या गोष्टी काढून परत go back to the original trend. फक्त दोघांचे मार्ग वेगळे होते, एक रिफॉर्मिस्ट आणि एक रिवायलिस्ट. पण ह्यांनी जे माणसं भारताचं जे पुनर्जीवन जे म्हणतो आपण मेंटल रिजनरेशन, ते जे केलं. आणि मग ह्याच्यातून त्यांनी काय केलं की आध्यात्मिक पाया रचला. आणि हा आध्यात्मिक पाया रचला की पुढं त्याच्यावर मग पॉलिटिकल मुवमेंट बनवायचं काम, जे मग पुढे एक्स्ट्रीमिस्ट जे आले, जहालवादी सगळे मॉडरेट्स, जहालवादी ते दोन्ही जे आले, आणि नंतर गांधी, गांधींनी पूर्ण पीक. सो मग तुकाराम महाराज आणि ह्यांचा जो रिलेशन आहे शिवाजी महाराजांचं इनडायरेक्टली, तेच तुम्ही उत्तरात लास्टला लिहू शकता. तेच म्हणजे विवेकानंदांचं आणि गांधींचं. आणि गांधींनी स्वतः म्हणलेलं आहे की माझ्या पॉलिटिकल मुवमेंटला, त्यांचं वाक्य ते तुम्ही कोट करू शकता उत्तरात, एवढी लोक जमाच नसती झाली जर विवेकानंद नसते तर, आणि स्वामी दयानंद सरस्वती. सो गांधींनी स्वतः म्हणलेले की माझ्या नॅशनल मुवमेंटचं जास्त क्रेडिट माझ्यापेक्षा ह्या दोन दोन लोकांना जास्त आहे, विवेकानंद आणि स्वामी दयानंद सरस्वतींना. ह्यांनी जे भारताचं पुनर्जीवन केलं, लोकांमध्ये कॉन्फिडन्स दिला, इंग्रजांशी लढू शकतो वगैरे, आणि ह्या सगळ्या क्रांतिकारी चळवळ्या पण पुढे ज्या झाल्या त्याच्यामध्ये विवेकानंदांचं जे मेजर कॉन्ट्रीब्युशन होतं.